मित्रांनो, आज दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस आहे, सॉरी सव्वीस आहे, वार आहे मंगळवार. आज सोलापूर मार्केटमध्ये टोटल साडेतीनशे ते चारशे गाडी आवक आहे. नाही, आतमध्ये नाही, इधर से. हा टोटल मार्केटमध्ये साडेतीनशे प्लस आवक आहे, म्हणजे चारशेच्या आसपास आहे आवक. मी महेश गायकवाड, S N Solapur Kanda market चॅनलवरती सर्व शेतकरी मित्रांना स्वागत करतो. जे कोणी नवीन असतील प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आणि आपण कालच्या तुलनेमध्ये बघितलं की बाजारभाव हा एक रुपयाने तर वाढ झालेला आहेच. काल आपल्याला सरासरी बाजारभाव पंधराशेपासून ते सतरा अठराशेपर्यंत दिसलेला होता. आज वाढतोय का कमी होते बघूया, आपण लाईव्हमध्ये जाऊया, तुम्हाला आवक दाखवतो. राजेश साहेब, टोटल आज आवक साडेतीनशे ते चारशे गाडी आवक आहे. साडेतीनशे तर दिलेली आहे, पर मिनिमम चारशेपर्यंत आहे. संदीप साहेब, आवक टोटल साडेतीनशे ते चारशे गाडी आवक आहे, अंदाजे आवक आहे. लाईक खूप कमी आहे, जरा लाईक करा. काही मिनिटात आणखी दोन मिनिट उरलेले आहेत निलावाला चालू होण्यासाठी. आपण बघूया पहिला एन एन ईचं बघूया, मग एस एम डी यांचं बघूया जरा. बस आवक का बरी नाही हो जास्त?
नाही, एवढंच येते अहो. आता काय
नाही पहिल्यासारखी आवक.
हा, येत नाही आता. तीन साडेतीन.
साहेब, काल आपल्याला हायेस्ट बाजारभाव दोन हजार ते एकवीसशे पर्यंत बघायला भेटलेला आहे. साहेब, आवक आज साडेतीनशे गाडी आवक आहे, कमी जास्त होऊ शकते कारण की प्लस आहे, म्हणून मिनिमम साडेतीनशे ते चारशे पकडा. नवीन कांद्याला साहेब बघूया, नवीन कांद्याला आजचा बाजारभाव काय निघतोय. काल तर आपल्याला पंधराशेपासून ते, मी मिडियम साईज आणि एक नंबर कांदा सांगतो, पंधराशेपासून ते आपल्याला दोन हजार एकवीसशेपर्यंत बघायला भेटलेला आहे. साहेब, कालच्या तुलनेपेक्षा जरा आवक कमी आहे आज. काल आपल्याला तीनशे ऐंशी आवक होते, आज साडेतीनशे गाडी आवक आहे. नाही साहेब, आणखी आवक वाढलेली नाही, उलट आता ह्याच्या पुढं आवक वाढते की नाही का माहीत नाही, बघायला लागेल. आवक तर वाढणार नाही ह्याच्या पुढं. आतापर्यंत पंच्याहत्तर जण लाईव्ह आलेले आहेत, लाईक फक्त आठ आहेत, तर लाईक करा सर्वांनी.
व्यापारी जमा झालेले आहेत. काही सेकंदात काही सेकंदातच म्हणता येईल दहा वाजत आलेले आहेत. हो साहेब, जरा आवक कमी होत आहे वरच्यावर. योगेश साहेब नमस्कार. साहेब, आणखी निलाव चालू व्हायचा, आपण बघूया. एक नंबर कांदा वगैरे आपल्याला कुठे दिसला तरी आपण त्याचा बाजारभाव बघूया किती जातोय, काय जातोय. आणि सरासरी एक नंबर कांदा हा जास्त प्रमाणात दिसत नाहीये. घंटा तर वाजलेला आहे, निलावला सुरुवात झालेली आहे. बघूया आपण पहिला एन एन डी यांच्याकडे जाऊया निलावला, मग तिथून जरा एस एम डी यांच्याकडे जाऊया, श्रीकांत सिटी. हो साहेब, जरा आज आवक कमी झालेली आहे. नागोल सर यांचा सुद्धा निलाव समोर चालू होणार आहे, बघू शकता तुम्ही समोर चालू आहे, इथून चालू होणार आहे नागनसुरे यांचा. बघूया आज. ठीक आहे, फिर आपण नागनसुरे यांचा निलाव दाखवूया स्टार्टिंग पहिला. चिंगळीमाल आहे, साडेनऊशे बाजारभाव गेलेला आहे. नमस्ते सर. साहेब बघूया गौस त्यांच्याकडे बी जाऊया, कारण की त्यांच्याकडे उन्हाळी कांदा जास्त प्रमाणात येतो, नवीन कांदा येत नाही.
चौदाशे रुपये, चौदाशे रुपये यार.
गोल्डा कांदा चौदाशे रुपये गेलेला आहे. हा गोल्टी कांदा आहे,
रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार पन्नास,
गोल्टी कांदा एक हजार पन्नास चालू आहे.
सव्वा ग्यारा, साडे ग्यारा, पावणे बारा, बाराशे रुपये,
साहेब नागनसुरे यांचं दाखवत आहे आपण, साडेबाराशे चालू आहे. गोल्टी आहे, पावणे तेराशे बाजारभाव गेलेला आहे.
पाच सौ, आठ सौ, सव्वा आठ, साडेआठ, साडेआठ, साडेआठशे रुपये यार की. हा, तीन सौ, चार सौ, पाच सौ, साडेपाच, छे सौ रुपये, छे सौ रुपये, छे सौ रुपये, छे सौ रुपये, छे सौ रुपये यार की.
चिंगडी माल आहे,
हा, चार सौ, सव्वा चार, साडेचार, पाच सौ, सव्वा पाच, साडेपाच, साडेपाच, छे सौ, सव्वा छे, साडेछे, सातशे रुपये, सव्वा सात, साडेसात, साडेसातशे रुपये, साडेसातशे रुपये यार की.
गरवा कांदा गेलेला आहे. चिंगडी कांदा साडेसातशे, चिंगडी कांदा आहे सातशे रुपये चालू आहे. नाही, लाल लाईन कांदा आहे,
साडेसात, साडेसात, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, सव्वा आठशे रुपये,
नऊशे रुपये गेलेला आहे. गरवा चिंगडी कांदा आहे. गोल्टी कांदा आहे, तेराशे बाजारभाव चालू आहे, सव्वा तेराशे, साडे तेराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे.
सात सौ, सव्वा सात, जाने क्या सव्वा साडेसात आठशे रुपये आठशे रुपये आठशे रुपये यार
गोल्टी कांदा आठशे रुपये गेलेला आहे.
तीन सौ चार सौ पाच सौ साडेपाच छे सौ छे सौ रुपये छे सौ रुपये के बी छे सौ रुपये सात सौ रुपये आठ सौ रुपये नऊ सौ रुपये हजार रुपये ग्यारह पाँच सौ छे सौ सात सौ आठ सौ हजार एक हजार ग्यारह
एक मिनिट. गोल्टी माल आहे, साडे अकराशे बाजारभाव चालू आहे.
तेरह सव्वा तेरह सव्वा तेरह जाने क्या सव्वा तेरह सव्वा तेरह सौ रुपये सव्वा तेरह
सव्वा तेराशे रुपये गेलेला आहे बाजारभाव. हा मिडियम साईज कांदा आहे.
तेरह पौने चौदह चौदह सोळा एक हजार सोळा पंधराशे रुपये सोळा सोळा
माल माल माल
पौने सोळा पौने सोळाशे रुपये पौने सोळाशे रुपये पौने सोळा सौ रुपये पौने सोळाशे रुपये पौने सोळाशे रुपये जाते का
माल सरका सरका. अरे अरे बारे यार बारे
पौने सोळाशे रुपये सोळाशे रुपये सव्वा सोळाशे रुपये सव्वा सोळाशे रुपये जाते सव्वा सोळा सव्वा सोळा सव्वा सोळाशे रुपये सव्वा सोळाशे रुपये यादी.
चलो जी चलो जी
मीडियम मीडियम कांदा आपल्याला सव्वा सोळाशेपर्यंत बघा भेटलेला आहे.
हाँ पाच सौ छह सौ सात सौ आठ सौ एक हजार रुपये.
आपण एस एम डी यांचा निलाव दाखवूया जाऊन, त्यांचा निलाव चालू झालेला का बघूया. आपण जाऊया एस एम डी श्रीकांत धडसेट यांच्याकडे. नमस्कार साहेब, आवक टोटल साडेतीनशे गाडी आवक आहे.
अठराशे रुपये अठराशे रुपये अठराशे रुपये अठराशे रुपये
अठराशे रुपये बाजारभाव चालू आहे. मीडियम साईज कांदा आहे.
अठराशे रुपये अठराशे रुपये अठराशे रुपये. अरे माल अरे
हा कांदा बघू शकता, मीडियम साईज कांदा आहे. याचा बाजारभाव आपल्याला अठराशे पर्यंत बघा भेटलेला आहे. गोल्टी माल आहे, गोल्टा माल आहे, पंधराशे पन्नास रुपये बाजारभाव गेलेला आहे. बघू शकता गोल्टा माल आहे, गोल्टा माल आहे, तुम्हाला दाखवतो. पंधराशे पन्नास रुपये गेलेला बाजारभाव. हा बघू शकता गोल्टा माल आहे, पंधराशे पन्नास रुपयेपर्यंत बाजारभाव गेलेला आहे. कालच्या तुलनेपेक्षा सेमच सरासरी बाजारभाव दिसत आहे.
बाराशे.
तेरा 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 सव्वा तेरा, साडे तेरा, चौदा, सव्वा चौदा, साडे चौदा, साडे चौदा, साडे चौदा, साडे चौदा.
अरे बरे
हा सुद्धा गोल्टाल माल आहे, साडे चौदाशे बाजारभाव गेलेला आहे.
तेरा तेरा.
बघू शकता, जाण्या येण्यासाठी आपल्याला रस्ता नाही आहे, जास्त व्यापारी थांबले, जरा लांबून दाखवतो मी.